अनेक शिक्षण संस्था त्या त्या काळापासून ते आजपर्यंत दर्जेदार शिक्षण सेवेचे सातत्य जोपासत या आधुनिक युगातही तितक्याच निष्ठेनं पाय रोवून उभ्या आहेत. त्यापैकीच एक नावाजलेली शिक्षण संस्था म्हणजेच Nandadeep education society. Nandadeep education सोसायटीची स्थापना पाच जून एकोणीसशे साठ साली पाच मुलांपासून ही संस्था सुरू झाली. आज या छोट्या रोपट्याचं एका मोठ्या वटवृक्षात रूपांतर झालं असून त्याच्या विविध शाखा म्हणजेच नगर राजजी बालक मंदिर, Samajbhushan Baburao Phule secondary high school, Sau Gulabbai Kataria primary school, Samajbhushan Baburao Phule junior college of commerce या शाखांमधून नंदादीपचे शिक्षण सेवेचे कार्य अविरत सुरू आहे. आज मुलांच्या या आनंदाच्या दिवशी संस्थेचे संस्थापक आणि प्रेरणास्थान आपल्या देहरूपी जरी नसले तरी त्यांची आठवण आल्याशिवाय राहत नाही. असे आमचे प्रेरणास्थान आदरणीय सुशीलाबाई जोशी, माजी अध्यक्ष आणि विश्वस्त आदरणीय शांतीलालजी कोठारी साहेब, तसेच आदरणीय श्रीमती इंदुमतीताई लांडगे यांचे स्मरण होते. दोन हजार चोवीस या वर्षीच्या वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभासाठी उद्योजक माननीय श्री सुनीलजी दीपचंदजी पारख व माननीय सौ राजश्री सुनीलजी पारख या प्रमुख अतिथी आपल्याला लाभल्या आहेत. आपल्या परिसरातील विद्यार्थ्यांच्या भावी आयुष्याचा विचार करून संस्थेनं गेल्या सहा वर्षांपासून कॉमर्स इंग्रजी माध्यमाची शाखा उघडली आहे. सलग पाच वर्ष बारावीचा निकाल शंभर टक्के लागला आहे. मागील वर्षी सानिका चोरगे या विद्यार्थिनीने चौऱ्याऐंशी पॉईंट सदुसष्ट टक्के गुण मिळवून बारावीला प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाली आहे. हे पाहताच ज्युनियर कॉलेजचाही विकास प्रगतीपथावर आहे हे म्हणणे देखील वावगं ठरणार नाही. मागील वर्षाचा शालांत परीक्षेचा निकालही अठ्ठ्याण्णव पॉईंट तीन टक्के इतका उत्तम आहे. सिद्धार्थ इगवे हा विद्यार्थी नव्वद पॉईंट वीस टक्के इतके गुण मिळवून दहावीला प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाला. शाळेचा पहिला दिवस विद्यार्थ्यांचे स्वागत व औक्षण करून साजरा केला.
इनर व्हील क्लबतर्फे सिद्धार्थ इगवे व मानसी रुमाले यांचा गुणवंत विद्यार्थी म्हणून सत्कार केला. शिवराज्याभिषेक दिनी श्री मोहन शेटे सर, श्री भाऊ करपे सर, श्री रवी कुलकर्णी सर हे प्रमुख वक्ते लाभले. योग प्रशिक्षक सुनंदा लिपारे यांच्या उपस्थितीत जागतिक योग दिन साजरा केला गेला. लायन्स क्लब व शाळेचे सर्व मान्यवरांच्या हस्ते दहावी व बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. आठवीचे विद्यार्थी आणि शिक्षक यांनी पर्वती गाव येथे वारकऱ्यांसमवेत पालखी सोहळा साजरा केला. नववीचे विद्यार्थी आणि शिक्षक यांनी वनराई वर्धापन दिन साजरा केला. अधिकारी माननीय यादव मॅडम यांनी पॅट परीक्षेची पाहणी केली. सहावीचे विद्यार्थी आणि शिक्षक यांनी कागदी पिशवी दिवस साजरा केला. दामिनी पथक यांनी गुड टच बॅड टच आणि व्यसनमुक्ती संबंधित मार्गदर्शन केले. लायन्स क्लबतर्फे माननीय मोहळकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली झाडांना औषध फवारणीचे वर्कशॉप घेण्यात आले. सहावीच्या विद्यार्थ्यांनी कागदी बुके तयार केले. गुरुपौर्णिमेच्या दिवशी कथाकथन स्पर्धा आयोजित केली. सहावी, सातवी व आठवीच्या विद्यार्थ्यांनी पावसाचे पाणी कसे मोजावे याची प्रात्यक्षिके केली. टू व्हीलर ट्रेनिंगसाठी के टी आय कॉलेजला शिक्षक व पंचवीस विद्यार्थ्यांनी भेट दिली. पालक सभा घेऊन पाल्याच्या सर्वांगीण विकासाचे मार्गदर्शन पालकांनाही केले. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्त वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. शाळेतील बागेच्या रोपांमध्ये देवराई खताचा वापर करण्यात आला. स्त्री मुक्ती संघटनेतर्फे प्राध्यापक श्री नवले सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. पर्यावरण मित्र पक्षी निरीक्षण माननीय किरण पुरंदरे, माननीय रवी कुलकर्णी व माननीय बसवंत सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. नागपंचमी दिनानिमित्त शाळेमध्ये मेहंदी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. सहावी व सातवीच्या विद्यार्थ्यांनी प्लास्टिकचं संकलन करून पर्यावरण संरक्षण कसं करावं याची प्रात्यक्षिके केली. सहावी, सातवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांनी पाहुण्यांना देण्यासाठी पर्यावरणपूरक कागदी बुके तसेच कागदी पिशव्या बनवल्या. स्वातंत्र्य दिनादिवशी मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करून विद्यार्थ्यांनी विविध कवायतीचे सादरीकरण केले.
रक्षाबंधनाचे औचित्य साधून पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांमध्ये राखी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. स्वामी विवेकानंद विचार मंचातर्फे आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांमध्ये वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आले. सहावी व सातवीच्या विद्यार्थ्यांनी प्लास्टिक कधीच कुजत नाही असा प्रकल्प तयार केला. सहावीच्या विद्यार्थ्यांनी शाळेसाठी व वर्गासाठी प्रथमोपचार पेटी तयार केली. आठवी नववीच्या विद्यार्थ्यांना भारत विकास परिषदेतर्फे डिक्शनरी भेट स्वरूपात देण्यात आल्या. शाळेच्या विद्यार्थ्यांनी गणेशोत्सवानिमित्त इको फ्रेंडली गणपतीच्या मूर्ती बनवल्या. रोटरी क्लबतर्फे शिक्षकांसाठी प्रशिक्षण आयोजित करण्यात आले. संस्थेच्या मान्यवरांकडून शिक्षक दिन साजरा केला. तसेच सातवी ते दहावीच्या काही विद्यार्थ्यांनी शिक्षकांची भूमिका पार पाडली. सहावी, सातवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांनी आदिवासी दिनानिमित्त वारली चित्रकला सादर केली. लायन्स क्लबकडून शिक्षकांचा गौरव करण्यात आला. आठवी आणि नववीच्या विद्यार्थ्यांनी पर्यावरणपूरक भेट कार्ड तयार केले. शाळेमध्ये गणेशोत्सव साजरा करून त्या अनुषंगाने हस्ताक्षर स्पर्धा घेतल्या. तसेच भजनाचे आयोजन देखील करण्यात आले होते. नववीच्या विद्यार्थ्यांसाठी व्यावसायिक प्रशिक्षणाचे म्हणजेच mobile repairing, robotics, automobile, beautician हे कौशल्याधिष्ठित कोर्सेस यशस्वीपणे राबवले जात आहेत. पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांकडून हिंदी दिन साजरा करून घेण्यात आला. नववी ते दहावीच्या विद्यार्थ्यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. सातवीच्या विद्यार्थ्यांनी कचरा व्यवस्थापन करणाऱ्या शिपाई काकांची मुलाखत घेतली. सहावीच्या विद्यार्थ्यांनी वनराई संस्थापक माननीय मोहन धारिया यांच्या स्मृती दिवसानिमित्त भेटकार्ड बनवले. पाचवी ते सातवीच्या विद्यार्थ्यांमध्ये दीपावली निमित्त आकाशकंदील आणि भेटकार्ड स्पर्धा घेण्यात आल्या. मतदान जागृती अभियान राबवण्यात आले. बाल दिनाच्या दिवशी विद्यार्थ्यांकडून संस्थेच्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला व लायन्स क्लबकडून चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. तसेच वनराई संचालकांनी शाळेला भेट देऊन पर्यावरणातील खेळ व त्याचे मार्गदर्शन केले. पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांच्या मातांची पालकसभा घेण्यात आली. शाळेतील विद्यार्थ्यांच्या मदतीनं पर्वतीवर वृक्षारोपण करण्यात आले. इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांकरिता व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले. मिनी सायन्स सेंटर येथे विद्यार्थ्यांनी विज्ञानाचे प्रयोग केले. बियांचे संकलन करून विद्यार्थ्यांना बियांची ओळख करून दिली.
पंचेचाळीस विद्यार्थ्यांसमवेत झपूर्झा आर्ट गॅलरीला भेट देण्यात आली. झपूर्झा आर्ट गॅलरी येथील रवी सरांनी आर्ट गॅलरी लावण्याचे ट्रेनिंग विद्यार्थ्यांना दिले. शिक्षिका सौ सोनसळे मॅडम सोबत नवनीत चित्रकला स्पर्धेत बक्षीस मिळवलेले विद्यार्थी. वाचनाचे महत्त्व मुलांमध्ये वाढावे म्हणून शाळेमध्ये महावाचनाचा उपक्रम राबवण्यात आला. स्वामी विवेकानंद विचार मंचातर्फे झालेल्या आंतरशालेय स्पर्धेमध्ये आपल्या शाळेला नाट्यवाचन स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळाला. या नाटकाचे लेखन सौ गोसावी मॅडम यांनी केले व मार्गदर्शन सौ घाडगे मॅडम यांनी केले. विद्यार्थ्यांनी मराठी निबंध स्पर्धा, हिंदी निबंध स्पर्धा व वक्तृत्व स्पर्धेमध्ये बक्षिसे मिळवली. त्यांना सौ घाडगे मॅडम व सौ पोटे मॅडम यांनी मार्गदर्शन केले. तसेच श्री राऊत सर यांचा आदर्श शिक्षक म्हणून सत्कारही करण्यात आला. माननीय उपशिक्षणाधिकारी सौ महेंद्रकर मॅडम यांनी ज्युनियर कॉलेजला भेट दिली. ज्युनियर कॉलेजमध्ये विविधांगी गुणदर्शनाला वाव मिळण्यासाठी शालेय दिवाळी मेळावा, पाककला स्पर्धा, मराठी राजभाषा दिन यांचे आयोजन करण्यात आले. एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट ग्रेड परीक्षांमध्ये शाळेचा शंभर टक्के निकाल लागला. संस्थेच्या मान्यवरांसमवेत काही विद्यार्थ्यांनी रोबोटिक्सचे प्रॅक्टिकल केले. ब्युटी अँड वेलनेस कोर्स सध्या चालू आहे. तिथे बत्तीस मुली प्रशिक्षण घेत आहेत. विद्यार्थ्यांसाठी शिवसृष्टी सहलीचे आयोजन करण्यात आले. प्रॅक्टिकलच्या माध्यमातून विद्यार्थी गणित विषयाचे अध्ययन करताना विद्यार्थ्यांनी शिक्षकांसमवेत भारत विकास परिषदेच्या उपक्रमांमध्ये सहभाग घेतला. फलक लेखनाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना उपदेश करण्यात आला. विज्ञान प्रदर्शनात सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांसमवेत शिक्षक. दोन डिसेंबर ते सात डिसेंबर या कालावधीत क्रीडा महोत्सव सप्ताह साजरा करण्यात आला. एफ एल ओ ए इन्स्टिट्यूटतर्फे इयत्ता नववी, अकरावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना जर्मन भाषा शिकवली जात आहे. पी पी सी एफ तर्फे शाळेचे विद्यार्थी तसेच कॉलेजच्या विद्यार्थ्यांना दरवर्षी स्कॉलरशिप मिळते.
पालकांसाठी मेडिकल चेकअपचे आयोजन करण्यात आले. शिवनेरी, लेण्याद्री व ओझर येथे ज्युनियर कॉलेजची सहल काढण्यात आली. काही समाजसेवी संस्था शाळेला विविध प्रकारच्या देणगी स्वरूपात मदत करतात, त्यामुळे शाळेमध्ये विविध उपक्रम राबवण्यात येतात. यामध्ये आपल्या शाळेकरता पर्यवेक्षिका कुलकर्णी मॅडम यांच्या प्रयत्नातून जी एस लॅब कंपनीतर्फे विनायक सभागृहाच्या शेडला नवीन पत्रे बसवून मिळाले. शाळेतील वॉशरूमला रंग लावून मिळाला, तसेच वॉश बेसिन बसवून मिळाले. हनुमान ट्रस्टतर्फे शंभर डझन वह्या मिळाल्या. शिक्षिका केदारी मॅडम यांच्या प्रयत्नातून समर्थनम संस्थेतर्फे मिनी सायन्स सेंटर आणि स्मार्ट बोर्ड मिळाला. आपल्या शाळेचा माजी विद्यार्थी चिन्मय नरके यांनी टेनिसच्या टेबलचा सेट शाळेला भेट दिला. रितेश ओसवाल याने विनायक सभागृहाला नेट बसवून दिली. सर्वच देणगीदार व मार्गदर्शक करणारे व्यक्ती यांचे संस्थेच्या वतीनं मनापासून आभार. नंदादीप इंग्लिश मीडियम स्कूलच्या स्वरूपात संस्थेची नवीन वाटचाल सुरू झाली आहे. एकूणच काय तर आमच्याकडून ज्ञानदानाच्या अपेक्षेनं आमच्यात सामावणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांच्या आयुष्यात ज्ञानाचा दीप तेवत ठेवण्यासाठी, त्याद्वारे त्याचे भविष्य आधुनिकरित्या उज्ज्वल करण्यासाठी नंदादीप कालही वचनबद्ध होते, आजही वचनबद्ध आहे आणि भविष्यात तितक्याच जोमाने कार्यरत राहील. धन्यवाद.